ग्रामदैवत श्री बिरोबा महाराज मंदिराचा लोकसहभागातून झालेला कायापालट आदर्श घेण्यासारखा. खासदार नागेश पाटील आष्टीकर. तालुक्यात सर्वाधिक भारतीय सैनिकासह राजकारणापेक्षा समाजकारणास प्राधान्य देत गावकऱ्यांनी लोकसहभागातून गावातील प्रमुख ठिकाण असलेल्या मंदिर, शाळा, अंगणवाडी, स्मशानभूमीचा कायापालट करून आदर्श निर्माण करणार या पळसाता हदगाव येथे ग्रामदैवत श्री बिरोबा महाराज यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवपुराण कथेचा सोहळा, लहाडी लोटांगण, कबड्डी, शंकरपट, व्हॉलीबॉल, क्रिकेटसह विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून हभप प्रशांत महाराज तोरे लातूरकर यांच्या उपस्थितीत शिवमहापुराण सुरू असून दररोज विविध कार्यक्रमाने व महाप्रसादाने गावातील भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. 1.5 वर्षांपासून या ठिकाणी अखंडित सकाळी 7 वाजता आरती, अन्नदात्याकडून महाप्रसाद सुरू असल्याने रविवारी 7 वाजता खासदार नागेश पाटील आष्टीकर, पंचायत समितीचे माजी सदस्य डॉ. बी. के. निळे यांनी श्री बिरोबा महाराजांचे दर्शन, आरती, महाप्रसाद कार्यक्रमात उपस्थिती लावली. यावेळी भक्त मंडळीसह गावकऱ्यांनी लोकसहभागातून मंदिराच्या केलेल्या कायापालटाचे कौतुक व्यक्त करीत हा आदर्श इतर ठिकाणी घेण्यासारखा असल्याचे सांगत मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा यासाठी प्रयत्नशील असल्याचे खासदार नागेश पाटील आष्टीकर म्हणले. तसेच खासदार यांनी गावकऱ्यांशी विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी गावकरी भक्त मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. जनसामान्यांचा प्रहार आणि साठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम. मंदिरावर आतापर्यंत पायी रस्ता असल्याने आष्टीकर यांनी भक्त मंडळीसाठी 2 वर्षांपूर्वी स्वखर्चाने कच्च्या रस्त्यासाठी योगदान दिले होते. कच्च्या रस्त्यावर माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी नवी आबादीतील बिरोबा महाराज मित्रमंडळाच्या युवकांनी मंदिर परिसरासाठी घेतलेल्या पुढाकाराचे कौतुक व्यक्त करीत आपल्या स्थानिक विकास निधीतून पक्का रस्त्यासाठी निधीतून रस्ता केला असल्याने सर्वप्रथम पहिल्यांदा वाहने मंदिरावर ये जा करत असल्याने गावकऱ्यांनी आष्टीकर व जवळगावकर यांचे कौतुक व्यक्त करीत आभार मानले.